एवढंच झालं.
चालेल.
1500च बचत होती ना, ती म्हणजे अजून पाच एक्स्ट्रा
हा फॉर्म समजलाय का?
1500 बचत होती. महिला किती सगळ्या?
तुम्ही पहिला समजून घ्या फॉर्म.
15 गटात आणि पाच एक्स्ट्रा असं घेतलं होतं.
ऐका ना सारिका ताई, पाटेकर ताई, हा फॉर्म समजून सांगा त्यांना एकदा पुन्हा.
हां बोला. काय झालं आता त्याला?
पुन्हा एकदा फॉर्म समजून सांगा तो. पहिल्या पेजवरचं मग काय आहे तो ते सगळं समजले.
थांबा बोला.
दुसऱ्या पेजवर काय आहे, आहे तसेच रकमा लिहायचे आहेत. सारिका ताई, उद्या दुसरे समूह तुमच्यासमोर असणार आहेत तीन, पण हे लोक तयारीत असणार आहेत.
कोणत्या पेजवर सांगा मग.
मग ह्या लोकांची ही तयारी तेव्हा ते लोक त्यांना फॉर्म दाखवा तुम्ही.
सांगा.
हां, म्हणजे ते काम सोपं झालं तुम्हाला. आणि ते फॉर्म पण इथेच काउंट करायला यायचं तुम्ही.
आता हे ग्रामसंघाचं नाव, प्रभागाचे नाव, जिल्हा, बँकेचे नाव, शाखा, कर्ज देणाऱ्या बँकेचे नाव, म्हणजे मडच येणार ना सगळं, हे मडचाच
हो.
मडचीच बँक आपली.
पत्ता येणार. हां, आणि इथे गट स्थापन दिनांक, गावाचे नाव, हे तर तुम्हाला माहीतच आहे ना.
हा हा हा.
तालुका, राज्य, बचत खाते क्रमांक, कर्ज खाते क्रमांक. आता खाली कुठं इथं इथून खाली तुम्हाला माहिती पाहिजे ना. आता इथं काय, गावातील एकूण सदस्य संख्या आणि समाज.
एकूण सदस्य संख्या, सामाजिक स्थिती.